आई हे जगातले सर्वात गोड आणि पवित्र नातं आहे. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात आईचे स्थान अत्यंत महत्त्वाचे असते. माझ्याही आयुष्यात माझ्या आईचे स्थान फारच विशेष आहे. ती माझी सर्वात जवळची, प्रेमळ आणि समजूतदार व्यक्ती आहे. लहानपणापासून आजपर्यंत ती मला संस्कार, प्रेम, शिस्त आणि आत्मविश्वास देत आली आहे. माझी आई एक गृहिणी आहे. ती दररोज सकाळी पाच वाजता उठते आणि सगळ्या घराची जबाबदारी हसत हसत सांभाळते. ती आमच्यासाठी चविष्ट आणि पोषक नाश्ता तयार करते, घर साफ करते, आमच्या शाळेच्या तयारीस मदत करते आणि वडिलांना वेळेवर कामावर पाठवते. इतकी कामं करूनही ती कधी थकत नाही किंवा तक्रार करत नाही. तिच्या नेहमी एक हसू असते. आई केवळ घरकाम करणारी स्त्री नाही, तर ती माझी पहिली गुरुही आहे. तिनेच मला पहिल्यांदा बोलायला शिकवलं, चालायला शिकवलं आणि चांगलं वाईट ओळखायला शिकवलं. ती नेहमी मला चांगलं वागायला, इतरांशी प्रेमाने बोलायला आणि मदत करायला शिकवते. माझ्या चुका मला शांतपणे समजावून सांगते आणि चुकल्यावर माराऐवजी प्रेमाने समज देते. जेव्हा मी आजारी पडतो तेव्हा माझ्या आईचे काळजीने भरलेले डोळे पाहून मला लगेच बरं वाटतं. ती संपूर्ण रात्री माझ्याजवळ बसून माझी काळजी घेते. आईच्या हातचं औषध आणि तिचा प्रेमळ स्पर्श हा कोणत्याही डॉक्टरपेक्षा अधिक गुणकारी असतो. माझ्या अभ्यासातही आई खूप लक्ष देते. ती रोज मला अभ्यासासाठी वेळ देते. ती स्वतः फार शिकलेली नसली तरी माझ्या अभ्यासात सतत माझी मदत करते. मी परीक्षेत चांगले गुण मिळवले की तिच्या डोळ्यांत आनंदाश्रू येतात. हे अश्रू तिच्या प्रेमाचे आणि समाधानाचे प्रतीक असतात. माझी आई मला कधीकधी चुकल्यावर रागावते, पण तिचा रागही प्रेमाने भरलेला असतो. ती मला नेहमी सांगते की माणूस मोठा होणं महत्त्वाचं नाही, तर चांगला माणूस होणं आवश्यक आहे. हेच तिचं विचारसरणीचं बळ माझं मार्गदर्शन करतं. आई ही एक अशी व्यक्ती आहे जी स्वतःच्या इच्छा, गरजा बाजूला ठेवून सतत कुटुंबासाठी झटते. ती स्वतःसाठी काहीच मागत नाही, पण आम्हा सगळ्यांना सर्व काही द्यायला नेहमी तयार असते. तिचं आयुष्य हेच त्यागाचं, समर्पणाचं आणि निस्वार्थ प्रेमाचं प्रतीक आहे. माझी आई ही माझी प्रेरणा आहे. तिचं समर्पण, तिचं प्रेम आणि तिचं निस्वार्थ स्वभाव माझं संपूर्ण आयुष्य घडवत आहे. मला आयुष्यात जे काही बनायचं आहे ते तिच्यामुळेच शक्य आहे. म्हणूनच मी अभिमानाने सांगतो, माझी आई माझं सर्वस्व आहे.